हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
आमचं एकच ध्येय आहे की ही संघटना कुठल्या पक्षाला बांधील नाही, कुठल्या पक्षाचाही याच्यामध्ये समर्थन नाही. फक्त एकच आहे की या संघटनेमध्ये काम करत असताना प्रत्येक पक्षाची लोक आपल्याकडे आहेत. म्हणजे आम्ही नानाची शिकवण होती की आम्हाला जेव्हा रिक्षावाल्यांचा प्रश्न येईल तेव्हा पक्षामध्ये आला नाही पाहिजे, आणि जेव्हा पक्षाचा मध्ये येईल तेव्हा रिक्षा चालक किंवा रिक्षा संघटना कधी कुठेही मध्ये येणार नाही. आता हे त्यांच्या सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये, सामाजिक जीवनामध्ये किंवा राजकीय जीवनामध्ये सासे साहेब काय करतायत किंवा काय डिसिजन घेतायत याची लुडबुड रिक्षा चालक कधीच करत नाही, रिक्षा संघटना कधीच करत नाही. त्याच प्रकारे रिक्षा
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर या दोघांना अभिवादन करतो. व्यासपीठावर जमलेले सगळे माझे, आपण ज्यांना म्हणू की मार्गदर्शक, कारण की मी त्यांच्या अर्ध्या वयाचे आहे सगळ्यांच्या. मी तुमचा सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही आणि नावं तुमची घेणार नाही. त्यांना सवय आहे की प्रणव कधीच नावं घेत नाही, कारण की मी येईपर्यंत सगळ्यांनी एवढा वेळ घेतलेला असतो की मला काय बोलायला राहतच नाही. तर मी सगळ्यांची माफी मागतो, छोटा म्हणून तुम्ही मला माफ करा आणि तुमचा हात डोक्यावर ठेवा. दौलती दरोडा साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून आले म्हणून तुमचं मी आवर्जून नाव घेईल की तुम्ही रिक्षा चालकांसाठी येत आहे आणि कळकळीने या सगळे प्रश्न मांडले. मी म्हणेन की हा आपला मार्गदर्शक मेळावा कमी असून आपण प्रश्नांवरती जास्त बोलू, कारण की तुम्ही सगळे जे बसलेत ते सगळे कुठे ना कुठे ते तुमच्या डोक्यात प्रश्न आहेत की ही संघटना म्हणून काय करेल, कारण की मार्गदर्शन करणं आणि भाषण करणं खूप सोपं आहे, पण ते मला करायचं नाहीये. आपण एक 5-6 प्रश्न मी थोडेफार लक्षात घेतले तुमच्याशी बोलता बोलताना सगळ्यांचे. की सर्वात पहिले आहे की मध्ये खूप दिवसापूर्वी एक 50-50 लोक माझ्याकडे आले होते शहरातून की वाशिंद आणि शहापूर जेव्हा रिक्षा, भरोसे मी तुमच्याशी बोलतो कारण की तुमच्या डिपार्टमेंट मधलं काम आहे, जेव्हा ट्रान्सफर होतात तेव्हा MH 05, MH 04 हे शहर असं आहे की MH 05 4ला पण काही पासिंग होतात, MH 05ला पण काही पासिंग होतात.
तर तालुका तालुक्यावरती त्यांना पेनल्टी मारली जाते, कारण की गाडी थांबवली जाते मध्ये रस्त्यामध्ये आणि की ही तालुका तुम्ही सोडलाय, म्हणजे शहापूरवरून तुम्ही वाशिमला गेलात आणि वाशिमवरून शहापूरला गेलात तर तुम्ही तालुका सोडला म्हणून तुम्हाला ती परमिशन नाहीये आणि त्या प्रकारे त्यांना फाईन हे मारलं जातं. पण बारवे साहेब, तुमच्याच एक निदर्शन आणून देतो की हे जे परमिट्स आहेत हे परमिट MMRTA या क्षेत्राच्या अंतर्गत येतं, म्हणजे मुंबईपासून ते शहापूर वाशिम हा पूर्ण पट्टा आणि तिकडे कल्याण अंबरनाथ मुंबईपासूनचा, परत मुंबईपासूनचं वाशी पनवेल आणि खोपोलीच्या स्टार्टिंग पर्यंतचा हा MMRTA पूर्ण क्षेत्र आहे आणि आमचे परमिट्स पण त्या ह्याच्यावरच रिन्यू झालेले आहेत. तर कुठल्याही रिक्षा चालकाला अधिकार आहे की वाशिमपासून हा शहापूरला जाऊ शकतो आणि शहापूरपासून वाशीला जाऊ शकतो. तर लिगली त्यांना परमिशन असल्यामुळे तुम्ही तुमच्या खालच्या सहकाऱ्यांना एवढीच विनंती करून किंवा आदेश द्या की त्यांना कुठे थांबता आलं नाही पाहिजे, कारण की त्यांचा तो अधिकार आहे, कारण की ते ऑलरेडी त्याच्यावरती आम्ही टॅक्सेस भरतोय आणि परमिटचे पण रिनोव्हेशन पण त्याच गोष्टीवर करतोय. दुसरं आहे की आपण सर्वांना पहिले अभिनंदन की नवीन स्टँड हे जे 4-5 स्टँड आता ओपन झाले त्या स्टँडचा पाठपुरावा म्हणून ज्याच्यासाठी जागा लागेल त्याच्यासाठी आम्ही RTO कडे आणि MMRTA कडून आपण एक सर्वे करून घडवून आणू, ज्याच्यानी RTO चे अधिकारी इकडे येतील, सर्वे करतील. तो सर्वे झाल्यानंतर कुठले कुठले स्टँड्स आहेत त्या स्टँडची लिस्ट आपण MMRTA कडे सुपूर्द करू. त्याच्यामध्ये वेळ जातो, 2 वर्ष 3 वर्ष लागतात, कारण की कल्याणला जवळपास जिकडे जिकडे झाले, म्हणजे ठाण्यात असो कल्याणला असो, यांना जवळपास 2 वर्ष लागले. जेव्हा आपण इकडनं पाठवू तेव्हा 2-3 वर्षाचा कालावधी लागेल, एवढं तुम्ही पेशन्स तुमच्यामध्ये ठेवा. पण आपण ते अधिकृत हमखास करून घेऊ, कारण की आपली महाराष्ट्रामध्ये ही जी कोकण विभाग संघटना आहे ही महाराष्ट्रात 3ऱ्या नंबरवरती येते. म्हणजे या संघटनेचं अस्तित्व 4 जिल्ह्यांमध्ये आहे. म्हणजे ठाण्यापासून जसं मुंबई सोडली, मुंबईमध्येही आपल्या संघटनेचं अस्तित्व आहे, पण मेजॉरिटी म्हणजे आपण बोलतो की सर्वात जास्त कुठे ओळखली जाते तर ठाण्यापासून खालती, जसं आपण इकडे वाशीपर्यंत खोपोलीपर्यंत जातो आणि त्या साईडला वाशी वसई विरारपर्यंत जातो, आपली मीरा भाईंदरपर्यंत पण ही संघटना आहे. ही या जिल्ह्यामध्ये 2-3 जिल्ह्यांमधली बोलतोय, आपली कोकणात पण आहे, सगळीकडे आहे. तर ही संघटना पदाधिकाऱ्यांमुळेच मोठी झाली आहे आणि या संघटनेमुळे आमचं एकच ध्येय आहे की ही संघटना कुठल्या पक्षाला बांधील नाही, कुठल्या पक्षाचाही याच्यामध्ये समर्थन नाही.
फक्त एकच आहे की या संघटनेमध्ये काम करत असताना प्रत्येक पक्षाची लोक आपल्याकडे आहेत आणि खूप मोठ्या लेवलपर्यंत पण ते गेलेले आहेत. म्हणजे शहर अध्यक्षापासून जिल्हा अध्यक्षापर्यंत पण आहेत प्रत्येक पक्षाचे. आणि कोकणामध्ये आपले अध्यक्ष आहेत ते शिवसेना शहर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत. आता तुमच्या मागे एक व्यक्ती आहे, ते सासे साहेब आहेत, ते पण जिल्हा अध्यक्ष आहेत, काही शहर अध्यक्ष आहेत कुठल्या पक्षाचे. पण त्यांनी कधीच म्हणजे आम्ही नानांची शिकवण होती की आम्हाला जेव्हा रिक्षावाल्यांचा प्रश्न येईल तेव्हा पक्षामध्ये आला नाही पाहिजे आणि जेव्हा पक्षाचा मध्ये येईल तेव्हा रिक्षा चालक किंवा रिक्षा संघटना कधी कुठेही मध्ये येणार नाही. आता हे त्यांच्या सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये, सामाजिक जीवनामध्ये किंवा राजकीय जीवनामध्ये सासे साहेब काय करतायत किंवा काय डिसिजन घेतायत याची लुडबुड रिक्षा चालक कधीच करत नाही, रिक्षा संघटना कधीच करत नाही. त्याच प्रकारे रिक्षा संघटनेमध्ये काही कामं असतील किंवा रिक्षा संघटनेचे काही प्रश्न आहेत, रिक्षा चालकांचे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना जेव्हा उत्तर द्यायची वेळ येईल किंवा त्या प्रश्नाचा पाठपुरावा करायची वेळ येईल तेव्हा संघटना म्हणून सगळा पक्ष साईडला सोडून उभं राहावं लागेल. याची ग्वाही घेतल्याशिवाय आपण कुठल्याच पदाधिकाऱ्याला ना पदं दिली गेलेली आहेत आणि ना पुढेही दिली जातील. त्यामुळे आमच्यासाठी हा एक राजकीय व्यासपीठ लोकांसाठी असला तरी सुद्धा ही सर्वात पहिले प्रथम आपली संघटना म्हणून हा व्यासपीठ असला पाहिजे. रिक्षा चालकांचे प्रश्न हे आपले कळकळी असले पाहिजेत. ह्याच ध्येय धोरणांवरती आम्ही आजपर्यंत पुढे चालत आलेलो आहे. दुसरा विषय राहिला, मी सीएनजीचं ऐकलं होतं, मध्ये आले होते तेव्हा 50-50 लोक आले होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की सीएनजीचं आपलं नाही आहे. तर मी दरोडा साहेब, मी तुम्हाला सांगेल की तुमच्या बरोबर आम्ही संघटना म्हणून तुमचा पाठिंबा तुमच्या मागे ठेवू आणि पत्रव्यवहारासाठी तुम्हाला जिथे जिथे आमची संघटनेची गरज लागेल तिकडे आम्ही पण ONGC, मला वाटतं ONGC आहे किंवा MLCचं पण आहे, तिकडे पण आम्ही तुमच्या बरोबर संघटना म्हणून पाठबळ म्हणून तुमच्या पाठीशी येऊ की पाठपुरावा करण्यासाठी की सीएनजी साठी आम्हाला पाठपुरावा करा.
सीएनजी येतो गुजरातवरून, म्हणून आपला प्रॉब्लेम होतो.
नाही, Gujarat gas company.
Gujarat gas company म्हणून आपला प्रॉब्लेम.
Gujarat gas company मला वाटतं ONGC साहेब, ONGC जर तुम्ही पाठपुरावा केला तर ONGC आपल्या इथपर्यंत पोहोचू शकेल. जी पुण्याला जाते ONGC company आहे ती पुणा जो पट्टा आहे, मुंबईपासून पुणा पट्टा, तिकडे त्यांचे ONGC चे पेट्रोल पंप जास्त आहेत, तर तो त्यांचा भाग असू शकतो.
नाही, ठाणे सिटीला MNGL आहे आणि ठाणे रुरलला गुजरात गॅस.
हा, ONGC महानगर. तर या पट्ट्यामध्ये MNGL आहे, तिकडे आम्ही संघटना म्हणून, रिक्षा चालक म्हणून तुमच्या पाठीशी कायम उभे राहू आणि तुम्ही जेव्हा पण आम्हाला हाक देतील त्याच्यासाठी आम्ही पत्रव्यवहार पण करायला तयार आहोत. फक्त तुमचं पाठबळ राहू दे, कारण की राजकीय लोकल व्यक्तीचं राजकीय पाठबळ गरजेचं आहे. कारण की संघटना म्हणून आम्ही सगळीकडे जात असतो, पण त्याला जर हातभार राजकीय तिकडच्या व्यक्तीचं लागलं तर त्याला अजून पाठबळ मिळेल आणि या प्रश्नाला आपण उत्तरात लवकरात लवकर याचा प्रश्न सोडवू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. अजून 2-3 प्रश्न असे आहेत की पतपेढी जी ओपन केली आहे तर पतपेढीचं मी तुम्हाला एकच सांगेल की 50-50 रुपये आपण दररोज कल्याणला जी पतपेढी आहे त्याच्या जवळपास 5 करोड रुपयाच्या वरती टर्नओव्हर आहे. म्हणजे वर्षाला 5 करोड रुपये फक्त रिक्षावाले जमा करतात ही संघटनेत. आणि ही पतपेढी आज नाही, कमीत कमी 25 वर्ष चालू आहे. 25-30 हजार रुपये प्रत्येकाला कुठे ना कुठे जर गरज लागली, दिवाळी आली, काही आलं, मुलाचं शिक्षण आलं, तर तीच संघटना आणि तीच पतपेढी तुमचीच संघटना, तुमचीच पतपेढी, रिक्षावाल्यांचीच पतपेढी रिक्षावाल्यांसाठी उभी राहते. फक्त एवढंच आहे की त्याची परतफेड करता आली पाहिजे, तर ती तेवढं त्याची काळजी घ्यावी. मी तुमच्या सासे तुमच्या यांच्या शब्दाला एवढं मान दिला आणि सांगेल की मी संघटना म्हणून मी तुमच्या इकडे ब्रांच मी काढून देईल तुम्हाला, तुम्ही त्याचा पाठपुरावा करावा. 4-5 विश्वासातली माणसं असावी, कारण की हा पैशाचा हिशोब किताब आहे, हे सगळ्या गोष्टी पैशाच्या आहेत, तर ह्याच्यामध्ये तेवढ्याच जबाबदारी ही 10 पट जास्त वाढते, कारण की हे लोकांचा पैसा आहे. तर 4-5 व्यक्ती असे नेमा की जे आपल्याला कुठेही प्रकारे त्याचा त्रास होणार नाही आणि पतपेढी लवकरात लवकर आपण चांगले ओपन करू. तुम्हाला मी अशी ग्वाही देतो की ही पतपेढी जर तुम्ही ओपन केली तर तुम्हाला पहिले 1-2 वर्षामध्ये त्याच्यामध्ये काही बेनिफिट्स, म्हणजे आपण ज्याला बोलतो ना की हेल्प दिसणार नाही, पण हेच 2-3 वर्षानंतर तुम्ही दररोज 5-50 रुपये पे केले तर तीच अमाऊंट 5-6 हजार रुपये होते. त्याचं व्याज कसं पकडून तो 7-7.5 हजार रुपये होते, पण त्याच 7-7.5 हजार रुपयावरती जवळ 20-25 हजार रुपये तुम्ही लोन काढू शकता. हे तुमचाच पैसा आहे, तुमच्या इकडेच फिरणार. हे लोन 25-30 हजार रुपये रिक्षावाल्यांसाठी कधी ना कधी कुठलीही गरज आली, औषधं आलं, हॉस्पिटल आलं, मुलांची ऍडमिशन आल्या किंवा लग्न आले, काही आले, तर हे फायदा होऊ शकतो. कल्याणमधले सगळे जवळपास ठाण्यामधले ही लोक घेत आहेत, आपण पण ह्याचा विचार करावा. फक्त ती पतपेढीची कुठे फसवणूक झाली नाही पाहिजे, कारण की आपण एक चांगल्या हेतूने हा विचार करतोय, तर त्याची एक फक्त काळजी घ्यावी. आणि मी तुम्हाला ग्वाही देतो की ही पतपेढी लवकरात लवकर आपण सुरू करू. सासे साहेब तुम्ही असतील तर, आणि शेलार साहेबांना पण सांगेल की त्याच्यामध्ये तुम्ही पण एक सिंहाचा वाटा उचलावा. दामोदर सर, तुमचं एक मार्गदर्शन आणि पत्रव्यवहार त्याच्यामध्ये लागेल तर तुम्ही मला करा, मी त्याच्यावरती पाठपुरावा करून आपण रजिस्ट्रेशन पण इकडचं एक करून घेऊ. आणि अशा प्रकारे आपण तुम्हाला जेवढी संघटना म्हणून सुविधा देता येतील मी तेवढ्या सुविधा देईल. दुसरा विषय की सगळ्यांनी विषय काढला मुख्यमंत्री साहेबांचा, पण मी खरंच त्यांचं अभिनंदन का करायची माझी इच्छा होते की जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा आम्ही संघटना म्हणून पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो की साहेब 3-4 गोष्टी आमच्या आहेत. मी सर्वात पहिले आंदोलनाचा इशारा दिला होता, तेव्हा विषय असा होता की आपल्याला भाववाढ झाली नव्हती. म्हणजे आता आपण सीटवर जातो, शहरातली गावातली लोक सीटवर जातात म्हणून त्याचा हिशोब किताब त्यांना समजत नाही, पण जे लोक मीटरवरती जातात त्यांना मीटरचा रेट वाढल्याने काय फरक पडतो हे त्यांना जास्त माहिती आहे. आता आपलं पासिंग, परमिटचं पासिंग कशावरती आहे? मीटरवरती आहे, आपलं सीटवरती कुठेच नाही. तर त्यामुळे आपला भाव सीटचा वाढणार कसा? तर मीटरचा भाव वाढवला तर त्यासाठी आपण मीटरचा भाव वाढवला. त्याच्यासाठी 7 वर्ष जवळपास मागणी चालू होती, 7 वर्ष कुठेच भाव वाढ झाली नाही. मुख्यमंत्री साहेबांनी घेतल्यानंतर आम्ही आंदोलनाचा इशारा दिला. 3 ते 4 दिवस आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर त्या बातम्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या, त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं. कोकण विभागाचे महामंडळाचे सगळी लोक असतील इकडे, कोकण विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं. बोलवल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला भाववाढ करून देईल. त्या टायमाला परिवहन डिपार्टमेंटचा कोणताही मंत्री नव्हता, मला वाटतं उदय सामंत यांना तो चार्ज दिला होता. तेव्हा त्यांनी आम्हाला मंत्रालयात बोलवलं आणि मंत्रालयात बोलवल्यानंतर तिकडे जाऊन ते 3 ते 4 वेळा आमच्या मीटिंग झाल्या. त्याच्यावरून खासगीस करून आता 1 किलोमीटरला आपले किती रुपये सर्व, 1.5 किलोमीटरला 23, पहिले 19 होते, 21. 1.5 किलोमीटर इकडनं जर रिक्षा गेली तर 21 रुपये हा मीटरचा टप्पा पडायचा. आता तो 23 रुपये पडतो, 2 रुपये फरक पडतो. पण हे 2 रुपये आपल्याला सीटवाल्यांना फरक नाही पडत, 2 रुपयेच वाढले आपल्याला असं वाटतं. पण हेच ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये किंवा शहरांमध्ये, पुण्यामध्ये, कुठेही, महाराष्ट्रात कुठेही जिकडे सीट वाईज न जाता मीटरवरती जातात तिकडे कमीत कमी दिवसाला 150 ते 200 रुपये आपला प्रॉफिट आहे, म्हणजे जास्त मिळायला लागले. हे आपल्याला जास्त कमी जाणवतं कारण की आपण सीटवर जातो म्हणून. इकडे सर्वे आपण करू, सर्वे केल्यानंतर एकच गोष्ट आहे की सर्वे केल्यानंतर तो सर्वे होणार मीटरवरती, कारण की आपलं पासिंग मीटरवरती आहे. नियमामध्ये कुठेच लिहिलेलं नाहीये की सीट वाईज रिक्षा चालल्या गेलेल्या पाहिजेत म्हणून. आपण आपलं परमिट पण आणि आपलं पासिंग सुद्धा आहे, हे सगळं मीटरवरती असल्यामुळे तो सर्वे पण मीटरवरती होणार. म्हणजे एक स्टँड पासून आता नवीन 4 स्टँड ओपन केले, या स्टँड पासून पहिल्या स्टँड पासून दुसऱ्या स्टँड पर्यंत किती मीटर जातोय? 500 मीटर जातोय. तर 500 मीटर भागिले 23 रुपये, मग तो किती टप्पा पडणार? 8 रुपये. तो 8 रुपये आपल्याला परवडणार आहे का? आपल्याला 8 रुपये परवडणार नाही, आपल्याला 15 रुपये पाहिजे, बरोबर ना? तर त्या गोष्टीसाठी आपण थांबलेलो आहे की ह्याच्यामध्ये काय करू शकेल, ह्याच्यातला मध्य रस्ता आपल्याला काय काढता येईल, कारण की सर्वे करणं सोपं आहे. आपण पाठपुरावा करून आरटीओच्या मागे लागून सर्वे करून घेऊ शकतो, पण त्या सर्वे झाल्यानंतर आपल्याला त्याचे काय त्रास होऊ शकतात का, त्याची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. म्हणून अजूनपर्यंत आपण सर्वे केला नाहीये. पण सगळ्यांची इच्छा असेल सर्वे करावं. सर्वे केल्याने 2 फायदे होतील. आपले अधिकृत आपण अप्लाय करू शकतो, म्हणजे अर्ज दाखल करू शकतो की हा आमचा स्टँड आहे, हा आरटीओ कडून परमिशन घेऊन की आमचा सर्वे झाला, हे आमचे स्टँड आणि हे स्टँड आता आपण आरटीओ ला पाठवणार की ही जागा आमची, हे स्टँड आमचे लिगली अधिकृत. पण त्याच्याबरोबरच जी येणारी दुसरी एक पिढा आहे की जे आपण 15 रुपये घेतो ते आपल्याला 8 रुपये लागली तर ते आपल्याला ते परवडणार नाही. त्याच्यामधला कुठला मध्य रस्ता काढायचा त्याच्या आम्ही शोधामध्ये आहोत. लवकरात लवकर त्याचाही रस्ता आपण काढू याची तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि मी जास्त तुमच्या वेळ घेणार नाही, कारण की प्रत्येकाला जायचंय. मध्ये पासिंग 50 रुपयाचा काहीतरी धंदा चालू होता, तो पण आता आपण संघटना म्हणून बंद करून घेतलाय प्रशासनाकडून. आणि मध्ये 3 ते 4 महिने त्यांनी स्थगिती पण दिली होती. तर आपल्या संघटनेचं काम कंटिन्यू चालू असतं, कारण की प्रश्न ही संघटना थोडा वरच्या लेवलवरती म्हणजे शहराच्या लेवलवरती किंवा त्याच्याही वरती जिल्हा लेवलवरती जे प्रश्न जास्त हाताळते, ग्राउंड लेवलचे प्रश्न हाताळण्यासाठी सासे साहेब तुमच्याकडे आहेत, शेलार आहेत, हे सगळे तुमच्याकडे आहेत. त्यांच्यावर थोडा विश्वास ठेवा, आपापल्यामध्ये एकजुटी ठेवा, हीच मी तुमच्याकडे प्रार्थना करतो. आणि तुमच्याकडे एकच ग्वाही मागतो की ही तुमची एकजुटीच संघटनेला बळकट देईल. संघटनेचं बळकट झालं तर आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू शकू. तुमचे अर्ध्याहून जास्त प्रश्न हे सगळे मला माहिती आहेत आणि हे सगळे प्रश्न कल्याणला होत आहेत. शहर वाढतंय, हे जसं जसं शहर वाढत जाईल तसं तसं तुमचे प्रश्न वाढत जातील, जागा कमी पडत जाईल. तर ही तुमची एकजुटीच तुमच्यामध्ये कामाला येईल, कारण की तुमच्यामध्ये एकजुटी नसेल तर ओला उबेर जे शहरामध्ये पसरलंय ते इकडे पसरायला वेळ लागणार नाही. कारण की आपल्यातच काही रिक्षावाले ओला उबेर चालवणारा कोण आहे? आता ओलावरती रिक्षा चालते, उबेरवरती रिक्षा चालते, आपलाच मधला रिक्षावाला आहे ना, दुसरा तर रिक्षा आहे नाही. तर तुमची एकजुटी कराल तर तुमचा फायदा आहे, एकजुटी तोडाल तर परत दुसरं कोणतरी बाहेरचं येणार आणि करणार. आणि ऑफिशियली आपण बाहेरच्या लोकांना थांबवू शकत नाही, कारण की त्यांच्याकडे सुद्धा ही तोच परमिट आहे जो आपल्याकडे परमिट आहे. तर ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो की आपापल्यामध्ये आपण गावातल्या लोकांना एकमेकांना ओळखतो, तर ते बसतील, आपल्या गाडीत बसतील, वागणूक चांगली राहिली पाहिजे, भाडं नाकारलं नाही पाहिजे, हे सगळ्यांनी सांगितलं. मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, मी तुमच्या जास्त शब्द वेळ घेणार नाही. आणि तुम्ही सगळे एवढा वेळ इकडे आलात, तुम्हाला जेवायचं असेल 300-400 रुपये तुम्ही नुकसान केलेलं आहे आतापर्यंत इकडे थांबून, त्याची भरपाई कुठे ना कुठेतरी संघटना म्हणून आणि सासे म्हणून तुमची कधी ना कधीतरी हे ऋण फेडतील ही अशी अपेक्षा बाळगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.